नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. चातुर्मासात या गोष्टी केल्याने देवी लक्ष्मी होईल प्रसन्न, करेल भरभरून कृपा. चातुर्मास लवकरच सुरू होत आहे. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला चातुर्मासाची सुरुवात होते. यंदा 6 जुलैला आषाढ एकादशी आहे. याच दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांसाठी योगनिद्रेत जातात. त्यामुळे या काळात काही खास उपाय केल्यास खूप फायदा होतो, असं शास्त्रात सांगितलं आहे. हे उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील दुःख दूर होतात. लक्ष्मी माता तुम्हाला भरभरून आशीर्वाद देते, असे म्हटले जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला चातुर्मास सुरू होतो. यावेळेस ही तिथी 6 जुलै रोजी आहे. याच दिवसापासून भगवान विष्णू क्षीरसागरात 4 महिन्यांसाठी योगनिद्रेत जातात. त्यामुळे चातुर्मासात दानधर्म आणि पूजापाठ करणे खूप महत्त्वाचे आहे. या काळात काही नियम पाळणे पण आवश्यक आहे. जर तुम्ही हे 4 नियम पाळले तर लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर राहील आणि तुमच्या जीवनातील दुःख पीडा कमी होतील. या नियमांमुळे लक्ष्मी माता तुम्हाला चोहीकडून लाभ देईल. चातुर्मासात पळसाच्या पानावर जेवण करा. चातुर्मासात ताटात जेवण्याऐवजी पळसाच्या पानावर जेवण करणे चांगले मानले जाते. हे करणे खूप शुभ आणि फलदायी आहे. जर तुम्ही 4 महिने हा नियम पाळला तर तुमचे पाप नष्ट होतात आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मकता येते अशी मान्यता आहे. असं म्हणतात की चातुर्मासात पळसाच्या पानावर पत्रावळीवर जेवण केल्याने सोन्याच्या ताटात जेवल्यासारखे पुण्य मिळतं. त्यामुळे लक्ष्मी माता खूप प्रसन्न होते आणि त्यांची कृपा तुमच्यावर राहते. या काळात मांस, मद्य आणि दुसऱ्याने दिलेले अन्न खाऊ नये. चातुर्मासात जमिनीवर झोपणे. पौराणिक मान्यतेनुसार आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला भगवान विष्णू 4 महिन्यांसाठी योगनिद्रेत जातात. त्यामुळे या काळात पलंगावर न झोपता जमिनीवर झोपणे उत्तम मानले जाते. असं म्हणतात की या नियमामुळे आजार दूर होतात आणि तुम्हाला धनलाभ होतो. तुमच्या घरात कधीही धान्याची कमतरता भासत नाही.
आणि तुम्हाला मुलांचे सुख मिळते. चातुर्मासात एक वेळ जेवण करणे. जर तुम्ही चातुर्मासात एक वेळ जेवण केले तर तुम्हाला खूप चांगले फळ मिळते आणि तुमच्या आयुष्यात चांगले दिवस येतात असे मानले जाते. चातुर्मासात रात्रीचे जेवण टाळावे व सूर्यास्तापूर्वी एक वेळ जेवावे असे सांगितले जाते. असं केल्याने शरीर तर शुद्ध होतेच, शिवाय मन देखील शुद्ध होते, आंतरिक शक्ती वाढते. चातुर्मासात कांदा, लसूण, मुळा आणि वांगी खाणे टाळावे. चातुर्मासात विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा. असं मानलं जातं की जर तुम्ही चातुर्मासात नियमितपणे विष्णू सहस्त्रनामाचे पठण केले तर माता लक्ष्मी माता तुम्हाला खूप धन देते. शांत मनाने हे पठण केल्याने तुमचे पाप धुतले जातात आणि मन शांत राहते. असे 4 महिने केल्याने तुमच्या घरातील गरिबी दूर होते आणि घरात सुख समृद्धी नांदते.